अट्टल मोटरसायकल चोरटे जेरबंद, तब्बल 2 लाखाचा मुद्देमाल जप्त. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीत मोटरसायकल चोरी करणारे दोन चोरटे जेरबंद, आरोपींकडून एकूण सहा मोटरसायकली असा एकूण 2 लाख रु किमतीचा मुद्देमाल जप्त. दि. 8 मार्च 2025 रोजी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील police head constable Suraj Patil, Mosin Tinmekar यांना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे, मिरज गुन्हा रजिस्टर नंबर 45/2025, भारतीय न्याय संहिता कलम 303(2) मधील चोरीस गेलेली काळ्या रंगाची व टाकीवर निळ्या रंगाचा पड्डा असलेली हिरो कंपनीची HF deluxe मॉडेलची मोटार सायकल ही दोन इसम नामे एक रमेश उर्फ शुभम कांबळे व प्रथमेश सुर्वे असे खतीब हॉलच्या मागील बाजूस असलेल्या मिरज कोल्हापूर रोडच्या ब्रिजखाली येणार आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने police head constable Suraj Patil यांनी सदरची माहिती पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना कळविली. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी तात्काळ पोलीस ठाणेकडील डीबी पथकातील संदीप गुरव पोलीस उपनिरीक्षक यांना मिळाले बातमीप्रमाणे डीबी पथकासह कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. नमूद पथकाने तात्काळ कारवाई करीत दोन खाजगी वाहनाने रवाना होऊन मिळालेल्या बातमीप्रमाणे खतीज हॉलच्या मागील बाजूस असलेल्या मिरज कोल्हापूर रोडच्या ब्रिजखाली सापळा रचून थांबले असता दोन संशयित इसम हे त्यांचेकडील असलेल्या काळे रंगाची व टाकीवर निळ्या रंगाचा पट्टा असलेली हिरो कंपनीची HF deluxe मॉडेलच्या मोटरसायकलवरून आले असता मिळालेल्या माहितीप्रमाणे हे दोन इसम संशयित वाटल्याने पोलिसांनी लागलीच त्यांना शिताफीने थांबवून त्यांना त्यांचे नाव, गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव रमेश उर्फ शुभम प्रमोद कांबळे, वय 24 वर्षे, नदीवेस बौद्ध वसाहत, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली, तसेच प्रथमेश बाबासो सुर्वे, वय 25 वर्षे, मुक्काम पोस्ट चहे, नरसिंगपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असे सांगितले. त्यांना त्यांच्या ताब्यात असलेल्या मोटारसायकलबाबत विचारणा केली असता ते काही एक माहिती न देता उडवाउडवीची उत्तरे देऊ लागल्याने त्यांना विश्वासात घेऊन त्यांचेकडे सदर मोटारसायकलबाबत अधिक विचारपूस केली असता त्यांनी सदरची मोटारसायकल ही सिद्धार्थ मिल्क प्रोडक्ट, भारतनगर येथून चोरलेली असल्याचे सांगितले. सदर मोटरसायकल ताब्यात घेऊन पुन्हा सदर दोन इसमांना आणखी विश्वासात घेऊन त्यांचेकडे अधिक विचारपूस केली असता त्यांनी आपण आणखी मोटारसायकली चोरी केली असल्याचे सांगून त्या मोटारसायकली जिथे लपवून ठेवलेल्या आहेत ते ठिकाण दाखवून त्या चोरलेल्या मोटारसायकली काढून देतो असे सांगितल्याने आरोपी दाखवतील त्याप्रमाणे थोड्या अंतरावरती असलेल्या हैदर खान विहीरच्या पुढील बाजूस असलेल्या झाडाखाली आणखी पाच मोटारसायकली लावलेल्या दाखविल्या. त्या मोटरसायकली हस्तगत करून जप्त करण्यात आले आहेत. त्यानंतर सदर आरोपी यास माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने सदर आरोपींना दि. 11 मार्च 2025 रोजीपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे.
सदर कारवाई माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सर, सांगली, माननीय ऋतू खोकर मॅडम, अप्पर पोलीस अधीक्षक, सांगली तसेच माननीय प्रणील गिल्ला सर, उपविभागीय पोलीस अधिकारी, मिरज विभाग मिरज यांचे मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील श्री संदीप शिंदे, सहा पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक श्री संदीप गुरव, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, पोलीस हवालदार विठ्ठल गुरव, सूरज पाटील, अभिजित धनगर, अभिजित पाटील, पोलीस कॉन्स्टेबल मोसिन टिनमेकर, विनोद चव्हाण, जावेद शेख, बसवराज कुंदगोळ, चालक पोलीस हवालदार निवास माने यांनी कौशल्यपूर्वक पार पाडलेली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास police head constable Vitthal Gurav, Mahatma Gandhi police Thane, Miraj हे करीत आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी समीर फौजदार, मिरज.